हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महिलांची आर्थिक फसवणूक प्रकरणी आदिम कातकरी संघटनेकडून शेकडो महिलांच्या उपस्थितीत शहापूर पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे यांना दिले निवेदन. महिलांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या टोळीवर दंडात्मक कारवाई करा आणि पीडित महिलांना न्याय देण्याबाबत विविध मागण्यांची केली मागणी. पीडित महिलांना न्याय न दिल्यास उग्र जन आंदोलन छेडण्याचा संघटनेकडून इशारा. ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड, भिवंडी तालुक्यातील आदिवासी महिलांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी महिलांना न्याय देण्याबाबत पोलिसांकडून कारवाई सुरू आहे. यात महिलांची फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुख अर्चना गोविंद सुरोशी, राहणार बिसोळ, तालुका कल्याण, दत्तात्रय सीताराम रण व त्यांची पत्नी गुलाब दत्तात्रय रण, राहणार शेनवे हे तीन आरोपी अटक असून न्यायालयाने त्यांना सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. याबाबत कातकरी संघटनेकडून पोलिसांच्या तात्काळ कारवाईबाबत समाधान व्यक्त केले असून भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास असल्याचे वक्तव्य केले आहे. मात्र या प्रकरणातील महिलांना बंधन बँक, स्वतंत्र मायक्रो फायनान्स, सूर्योदय, इसाप, युनिटी इत्यादी पतपुरवठा संस्था व बँकांच्या वसुली एजंटांकडून सातत्याने मानसिक त्रास दिला जात आहे. तसेच अत्यंत अपमानास्पद व मनात लज्जा उत्पन्न करणारी वागणूक दिली जात असल्याने त्रासाला कंटाळून अमृता संतोष हिलम, वय वर्ष पंचवीस, राहणार असनोली, संगीता मारुती मुकणे, राहणार शिलोत्तर, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या दोन महिलांनी विष पिऊन जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. तर अनेक महिला वसुली एजंटांच्या दहशतीने आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात आहेत. या गंभीर प्रकरणी पीडित महिलांना योग्य न्याय मिळावा यासाठी आदिम कातकरी संघटनेकडून विविध मागण्यांचे लेखी निवेदन शहापूर पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, किन्हवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांना दिले आहे. यामध्ये चार मागण्यांची मागणी करण्यात आली असून मागणी क्रमांक एक, महिलांच्या अल्पशिक्षित अशिक्षितपणाचा व साध्या भोळ्या स्वभावाचा गैरफायदा घेणाऱ्या आरोपी टोळी प्रमुख आणि त्यांच्या एजंटांकडून जमा केलेली रक्कम बँकेत भरणा करावी. या समाजविघातक अपप्रवृत्ती असलेल्या लोकांच्या मालमत्ता जप्त करून बँकांचे कर्ज फेडून घ्यावे. पीडित महिलांना कर्जमुक्त घोषित करावे. मागणी क्रमांक दोन, या प्रकरणात विना चौकशी विना तारण कर्ज मंजूर करणाऱ्या आणि सद्यस्थितीत पोलीस कारवाई सुरू असताना तसेच न्यायालयीन प्रक्रिया प्रस्तावित असताना महिलांना वसुली एजंट व गुंडांकडून त्रास देणाऱ्या पतसंस्था व बँक प्रतिनिधींविरुद्ध गुन्हे नोंदवावेत. त्यांना न्यायालयीन प्रक्रियेबाबत सक्तीच्या सूचना द्याव्यात. मागणी क्रमांक तीन, संबंधित प्रकरणी सखोल चौकशी करून या टोळीचे सर्व एजंट, संबंधित हस्तक व गुन्ह्यात सहभागी बँक कर्मचारी या सर्वांविरुद्ध फसवणूक, आत्महत्येस प्रवृत्त करणे आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधात्मक कायद्यान्वये दंडात्मक कारवाई करावी. मागणी क्रमांक चार, महिलांच्या असहाय्यतेचा व अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन त्यांच्यात फूट पाडणाऱ्या, गैरसमज पसरवून स्वतःची प्रसिद्धी व बातमी करण्याच्या हेतूने या प्रकरणी संभ्रम पसरवणाऱ्या आणि पोलिसांची प्रतिमा मलिन करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध पोलिसांकडून प्रतिबंधात्मक कारवाई करावी. या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून महिलांना या बनावट कर्जाच्या विळख्यातून मुक्त करावे. याबाबत आपल्या स्तरावर तातडीने निर्णय घेऊन सहकार्य करावे, अन्यथा संघटना पीडित महिलांच्या न्याय हक्कासाठी व्यापक उग्र जन आंदोलन उभारेल असा इशारा आदिम कातकरी संघटनेकडून देण्यात आला असून या प्रकरणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास पोलीस प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील असे देखील संघटनेकडून सांगण्यात आले आहे. तर या प्रकरणाची तक्रार मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके तसेच ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांच्याकडे देखील केली जाणार असल्याचे शहापूर तालुका अध्यक्ष राजेश पवार यांनी सांगितले. या प्रसंगी आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष जगन दिवे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हरेश वाघे, काळूराम वाघे, शहापूर तालुका अध्यक्ष राजेश पवार, सुनील वाघे, मंगल वाघे, अनंत मुकणे, ज्योती वाघ, मोतीराम व पपलू वाघे आणि शेकडो महिला उपस्थित होत्या.
आज आम्ही आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने येथे ज्या पीडित महिला आहेत शहापूरमध्ये कर्ज देऊन ज्यांची फसवणूक करण्यात आली होती, अशा सर्व भिवंडी, मुरबाड, शहापूर आणि परिसरातील महिलांसह निवेदन देण्यासाठी म्हणून माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक किनवली यांना एक निवेदन देण्यासाठी आलो आणि या निवेदनामध्ये आम्ही या महिलांच्या वतीने काही ज्या मागण्या आहेत त्या त्यांच्याकडे मागल्या.
मागणी आहे तुमची नेमकं इकडे पोलीस स्टेशनमध्ये आज आला, काय मागणी आहे तुमची?
सर्वप्रथम कर्जात जो काही घोटाळा झालेला आहे किंवा कर्ज न देताच ज्यांच्या मागे बँकेची वसुली यंत्रणा लागलेली आहे, अशा सर्व महिलांचा कर्ज पूर्णपणे माफ करण्यात यावा किंवा कर्जमुक्त घोषित करावा आणि जे आरोपी आहेत या सर्व आरोपींकडून त्यांच्या कर्जाचा भरणा बँकांमध्ये करून घ्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आम्ही या पीडित महिलांच्या वतीने असं सुद्धा मागणी मांडलेली आहे की या संपूर्ण स्कॅममध्ये, या घोटाळ्यामध्ये जे जे कोणी हस्तक असतील, एजंट असतील किंवा सूत्रधार असतील, अशा सर्वांवर सुद्धा कठोर गुन्हे नोंदवावेत. सद्यस्थितीला फसवणुकीचा गुन्हा आहे, मात्र सावकारी छुप्या पद्धतीने चालवणं, ॲट्रॉसिटी करणं किंवा इतर अनुषंगिक जे गुन्हे असतील ह्या गुन्ह्यांची सुद्धा नोंद करावी, जेणेकरून जामीन मिळू नये आणि संपूर्ण यंत्रणेला या पीडित महिलांना सहजपणे न्याय देता यावा, ही आमची दुसरी मागणी आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.